श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये तारक मंत्राची प्रचिती देणारा, तारक मंत्रात असणारी शक्ती दर्शवून देणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची अनुभूती देणारा, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण पूर्णपणे शून्य होतो, अगदी आपले अस्तित्वही आपल्याला संपल्यासारखे वाटते, तेव्हाच स्वामी शक्ती आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवते. स्वामी शक्ती प्रत्येक भक्ताच्या पाठीशी कशी ठाम उभी राहते हे प्रत्येकाला आपल्या आजच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त तारक मंत्राचे अनुष्ठान करतात. कुणी नित्य सेवेत तारक मंत्र म्हणतं तर कुणी नित्य नियमाने रोज स्वामींच्या समोर संकल्प करून तारक मंत्र म्हणतं. बऱ्याच वेळा आपण स्वयंपाक करत असताना, घरात जेव्हा शांतता असते किंवा घरात कुणीतरी आजारी असते, अशा वेळेस तारक मंत्र ऐकतो. नित्यनियमाने एकदा तरी का होईना पण आपल्या मुखात, आपल्या तोंडात तारक मंत्राचे वाक्य हे आवर्जून येते. हा तारक मंत्र किती शक्तिशाली आहे, आपले आयुष्य कसे बदलवणार आहे, आज तुम्हाला या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत ऐका आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो मग आपला आजचा हा अनुभव आहे राजारामपूर येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ कौशल्या सुभेदार या ताईंचा. आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर स्वामी सेवेत अजूनही मी लहानच आहे. खूप सेवा किंवा खूप भक्ती असं काहीच नाही आहे. मात्र स्वामींनी माझ्या आयुष्यात मला जे काही दिलं ते जणू काही माझी जन्मोजन्मीची पुण्याईच आहे.
खरं तर माझं एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर माझ्या घरातल्यांनी मला नोकरी करावं असा सल्ला दिला. माझे बाबा हे एका सरकारी शाळेमध्ये लिपिक होते, तर माझी आई जुन्या काळातील बारावी पास. मात्र ती घरातच असायची. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ती ब्लाऊज शिवायची, पण स्वतःच्या पायावर ती उभी होती. माझा मोठा भाऊ हा बँकेमध्ये जॉबला, त्यामुळे सगळ्यांचा सल्ला की तू सुद्धा गव्हर्मेंट सर्व्हिस करावी. मात्र मला त्या गोष्टीमध्ये कधीच इच्छा नव्हती. माझा I T क्षेत्रामध्ये इंजिनिअरिंग झालं. त्यानंतर सहा महिने मी जॉब केला, मात्र त्यामध्ये माझं मन रमत नव्हतं. सहा महिने मन मारून मी काम करत होते आणि त्याच दरम्यान मी आजारी पडले. जवळपास दीड महिना मी बेडरेस्टवरती होते. त्या दीड महिन्यात तब्बल माझं पंधरा किलो वजन कमी झालं. डॉक्टरांनी टोटली एक ते दोन वर्ष बेडरेस्ट सांगितली, खाण्यापिण्याचे पथ्य, अशा असंख्य गोष्टी. त्यामुळे घरच्यांनी सांगितलं आता नोकरी सोडून दे. खरं तर मला त्यात कधी इच्छाच नव्हती, त्यामुळे ती नोकरी मी सोडून दिली. एक दीड वर्ष असाच निघून गेला आणि त्याच्यानंतर डोक्यात आलं की आता आपण काहीतरी बिझनेस करावा. खरं तर मला व्यवसायामध्ये माझं जे काही करिअर आहे ते करायचं होतं. छोटं मोठं का होईना पण स्वतःचं असेल बस इतकंच होतं. मात्र हवं तितकं भांडवल माझ्याकडे पुरेसं नव्हतं. त्याचवेळी पुन्हा आजारी पडले आणि यावेळेस डॉक्टरांनी मला टोटली खाण्यापिण्याचे असंख्य पथ्य सांगितले. त्यावेळेस सहसा माझ्या जेवणामध्ये एकच गोष्ट असायची, ती म्हणजे मशरूम. डॉक्टरांनी मला जास्तीत जास्त मशरूम खायला सांगितले होते. अक्षरशः मशरूम खाऊन मी कंटाळले आणि तेव्हाच माझ्या डोक्यात आले की आपण मशरूमची बागायत करायची. मला शेतीकडे प्रचंड कल होता. मग मी आमच्याच काही भागामध्ये काही माहिती सर्च करून मशरूमची शेती लावण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला दोन पिकं अत्यंत फायद्यात, मात्र त्याच्यानंतरचे सहा महिने पूर्णपणे तोट्यात. नुकसान खूप झाला, मेहनत फुकट गेली, वरून घरच्यांनीसुद्धा खूप ऐकवलं. मग तिथेच ही मशरूमची शेती मी बंद केली. जे काही माझं भांडवल त्यामध्ये गुंतवलं होतं ते सुद्धा तोट्यात गेलं. मग त्याच्यानंतर पुन्हा डोक्यात आलं की आता आपण दुसरं काहीतरी करूयात.
माझ्या घराच्या समोर माझ्याच बाबांनी नवीनच काही गाळी बांधली होती. त्यामध्ये आपण किराणा दुकान सुरू करू असं लक्षात आलं. मग मी किराणा दुकान सुरू केलं. मात्र कुणीच गिराईक येईना. माल जसाच्या तसा. दुकानात ठेवलेले मसाले, बरेचसे पदार्थ एक्सपायर होऊ लागले. गिराईक अत्यंत कमी व्हायचं. धंदा काहीच नसायचा. मग शेवटी चार ते पाच महिन्यानंतर तो व्यवसायसुद्धा बंद केला. तरीही डोक्यातून व्यवसायाचे भूत काही जात नव्हते. मग तिसऱ्या वेळी आपण स्वतःचं कॅन्टीन सुरू करू असे ठरवले आणि ठरल्याप्रमाणे मी कॅन्टीनचा व्यवसाय सुरू केला. मात्र तिथे सुद्धा गिराईक येत नव्हते. मी सतत तोट्यात चालले होते. मला काहीच सुचत नव्हते. काय करावे काहीच कळत नव्हते. कुठल्याच धंद्यात यश मिळत नव्हते, प्रगती होत नव्हती. अशातच एके दिवशी माझी चुलत मावशी जी सोलापूरला राहते ती दोन दिवसांसाठी आमच्याकडे आली होती आणि त्यावेळेस तिने मला सांगितले, तू सतत आजारी असतेस, तब्येतसुद्धा तुझी खूप कमी झालेली आहे, कामधंद्यातसुद्धा तुला यश मिळत नाहीये. तू एक काम कर, तू श्री स्वामी समर्थ महाराजांचे पारायण करायला सुरुवात कर. खरं तर तेव्हा पहिल्यांदाच तिच्या तोंडातून मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव ऐकलं. तिने मला सांगितलं, संकल्प कर आणि नित्यनियमाने दररोज तारक मंत्राचे पठण कर. खरं तर तेव्हा पहिल्यांदाच मी तिच्याकडून महाराजांचे असंख्य अनुभव ऐकले आणि मग जे अनुभव ऐकून मलाही वाटले आपण सुद्धा स्वामी सेवा करावी. त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही मार्केटमध्ये गेलो. स्वामींची एक सुंदर मूर्ती घरी आणली. योगायोगाने तो गुरुवारचाच दिवस होता. माझ्या मावशीनेच मला श्री स्वामी समर्थ महाराजांची घरच्या घरी प्राणप्रतिष्ठापना करून दिली. खरं तर महाराज घरी आले. मी नित्यसेवेला सुरुवात केली. जसं जसं दिवस जात होते माझी उपासना वाढत होती. माझ्या डोक्यातून जे काही व्यवसायाचे विचार होते ते पूर्णपणे संपले होते. काहीतरी पगारांची नोकरी करावी बस इतकंच माझ्या लक्षात होते. महाराजांची सेवा मी कुठल्याही प्रकारची इच्छापूर्तीसाठी किंवा मला काहीतरी हवं आहे म्हणून अजिबात करत नव्हती. फक्त त्यावेळेस मी पूर्णपणे एकटी पडले होते आणि तेव्हा कुणाचा तरी आधार, कुणीतरी सोबत असावं इतकंच मला वाटत होतं आणि तो स्वामींचा आधार माझ्यासाठी खरंच खूप मोठा होता. जवळपास दोन वर्ष निघून गेली. मी स्वामी सेवेत छान रमले होते. आमच्याच भागात एका I T डिपार्टमेंटमध्ये मी कामाला जात होते.
नाहीपेक्षा पगार चांगला होता, वीस ते एकवीस हजार महिन्याला मिळायचे आणि त्यामध्ये माझं सगळं काही भागायचं. मात्र त्या दीड वर्षांनी माझा जुना आजार पुन्हा उकरून बाहेर आला आणि पुन्हा मी आजारी पडले. माझं कोलेस्ट्रॉल वाढत गेलं, थायरॉईडचं प्रमाणसुद्धा प्रचंड वाढलं, ज्यामुळे माझ्यात स्थूलता निर्माण झाली. अचानक वजन वाढलं, सतत डोकेदुखी, सतत अंगात ताप असणे अशा अनेक समस्या उद्भवल्या. अगदी शरीर काम करूच नये असे झाले. त्यामुळे ज्या ठिकाणी मी नोकरी करत होते ती नोकरी सोडून दिली. जवळपास एक दोन ते अडीच महिने मी बेडरेस्टवरती होते. अडीच महिन्यानंतर पुन्हा मनात येऊ लागलं, असे किती दिवस झोपायचे? शिक्षण आहे, त्याचा फायदा झाला पाहिजे, काहीतरी करावे. त्याच दरम्यान मी सतत बेडरेस्टवरती असायचे, त्यामुळे यूट्यूबला काही ना काही सर्च करायचे. एके दिवशी सर्च करत असतानाच मला कपड्याचा कच्चा माल कसा बनतो याचे काही व्हिडिओ समोर आले. मी जसे जसे ते व्हिडिओ बघू लागले तसे तसे असंख्य व्हिडिओ सर्चिंगला मला सतत येऊ लागले. आणि मग मी डोक्यात ठेवले की आता आपण जो कपडा तयार होतो त्याचा कच्चा माल बनवूयात. सुरुवातीला मी माझ्या मम्मीला आणि मी माझ्या मावशीला सांगितले. त्या दोघीसुद्धा मला मदत करायला तयार झाल्या. माझ्या मम्मीचे काही दागिने होते त्या मी गहाण ठेवले. मला बनवलेले बाबांनी दागिनेसुद्धा गहाण ठेवले. त्यातून जे काही पैसे येतील त्यांनी आम्ही भांडवल उभारले. एक छोटासा शेड टाकला, त्याच्या आतमध्ये चार भिंती बांधल्या आणि काही मशिनरी घेऊन आम्ही कपड्यांचा कच्चा माल बनवू लागलो. सुरुवातीचे दोन महिने कुठलीही ऑर्डर नव्हती. लाईट बिल येत होतं, तोटाच जास्त होता, नफा मात्र शून्य होता. मग मी स्वामींच्या समोर बसले आणि स्वामींना सांगितले, स्वामी मी कधीच इच्छापूर्तीसाठी तुमची सेवा केली नाही किंवा तुमच्याकडून कधीच काही मागितले सुद्धा नाही. मी नेहमीच तुम्हाला म्हणायचे, माझ्या प्रयत्नांना यश द्या, मी जे काही करते त्याला साथ द्या. आज मी हेच तुमच्याकडे मागत आहे, तुमची कृपा असू द्या. मी जे प्रयत्न करत आहे त्यात तुम्ही माझ्या पाठीशी राहा. खरं तर हट्ट केला आणि तुम्हाला सांगते, त्या रात्री स्वामी माझ्या स्वप्नात आले. त्या स्वप्नात स्वामींनी मला स्वतः सांगितले की तू तारक मंत्राचे अनुष्ठान कर. रोज उठल्यानंतर, सकाळी अंघोळ झाल्यानंतर एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हण.
एक ग्लासभर पाणी तुझ्या समोर ठेव, त्याच्यावर उजवा हात ठेवून तारक मंत्राचे पठण करून जे तीर्थ तयार होईल ते स्वतः पी. आणि ज्या ठिकाणी तू काम करत आहेस, ज्या ठिकाणी तू व्यवसाय सुरू केला आहेस त्या ठिकाणी सुद्धा हे तारक तीर्थ शिंपड. ताई म्हणतात, अगदी स्वामींचा स्वप्नात दृष्टांत आला आणि स्वामींची काहीतरी इच्छा असेल असे समजून मी ही सेवा करायला सुरुवात केली. मी रोज सकाळी उठले, अंघोळ झाली की तारक मंत्राचे पठण करायचे. जे तारक तीर्थ बनेल ते थोडे पिऊन स्वतःच्या अंगावर शिंपडून मी माझ्या कामाच्या ठिकाणी शिंपडायचे. जवळपास एक दीड महिना मी हे सर्व काही करत होते आणि तुम्हाला सांगते, एक महिना पूर्ण झाला, जवळपास सव्वा महिना झाला असेल आणि अचानक मोबाईलची रिंग वाजली. फोन उचलला तर तो फोन होता मुंबईतील दादरमध्ये राहणारे हरिभाऊ साळुंखे यांचा. आणि त्यांनी सांगितले की तुम्ही कच्चा माल बनवताय का? मी त्यांना हो म्हटले, कारण काही पेपरी पेपरांमध्ये आम्ही त्याबद्दल जाहिरातसुद्धा दिली होती. ती जाहिरातच त्यांनी वाचली असेल आणि त्यांनी सांगितले की एक हजार किलो कच्च्या मालाची ऑर्डर आहे, तुम्हाला ती अकरा दिवसांत पूर्ण करायची आहे. त्यांनी मला जमेल का असे विचारले आणि क्षणातच मी हो म्हटले. ती आमची सर्वात मोठी पहिली ऑर्डर. मग तिथून सुरुवात झाली. तुम्हाला सांगते, हा व्यवसायसुद्धा पूर्णपणे तोट्यात होता, पण ते स्वामींचे स्वप्न पडले. मी रोज नित्यनियमाने तारक मंत्र म्हणू लागले, तीर्थ पिऊ लागले आणि तुम्हाला सांगते तिथून प्रगती व्हायला सुरुवात झाली, प्रचिती यायला सुरुवात झाली, यश मिळायला लागलं. हळूहळू ऑर्डर वाढत गेल्या आणि तुम्हाला सांगते, आज ज्या ठिकाणी मी काम करत होते, ज्या ठिकाणी माझी स्वतःची छोटीशी व्यवसायाची खोली होती, आज त्याच ठिकाणी तीन मजली इमारत उभारलेली आहे. तीन मजली इमारतीमध्ये जवळपास साडेपाचशे लोक काम करत आहेत. आज माझे आईबाबा प्रत्येकाला अभिमानाने माझ्याबद्दल सांगत आहेत. जेव्हा मी लॉसमध्ये होते, यश मिळत नव्हतं, तेव्हा बऱ्याच वेळा नात्यातली जवळची लोकं मला भिकारी म्हणायचे, कारण आईबाबांचे दागिने मी गहाण ठेवलेले, राहतं घर गहाण टाकलेलं, आमच्याकडं हक्काचं काहीच नव्हतं, आम्ही अक्षरशः शून्य झालेलो. मात्र स्वामींची प्रचिती आली, स्वामींची मूर्ती घरात आली, तारक मंत्र म्हणू लागली आणि आमचे सगळे दिवस पालटले. मला यश मिळत गेलं, माझी प्रगती झाली, आईबाबांचे ठेवलेले सोने सोडवले, आमचं जे घर होतं गहाण ते सोडवले. आज आईबाबांसाठी मी स्वतः मुंबईमध्ये फ्लॅट घेतलेला आहे. आज कसलीच कमी नाही आहे. ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. आजसुद्धा नित्यनियमाने मी न चुकता तारक मंत्राचे पठण करते.
बऱ्याच वेळा आजारी असताना किंवा बाहेरगावी जाताना जमत नाही म्हणून मी पहाटे साडेचार वाजता उठून एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणते आणि त्याच्यानंतरच जे काही असेल ते मी करते. कारण आज जे काही मी आहे ते स्वामींमुळे आहे. स्वामींच्या तारक मंत्राने चमत्कार केला. प्रत्येक वेळी येणारं अपयश थांबवलं, मला यश दिलं, माझी प्रगती झाली. आज माझ्या आयुष्यात मला जे काही हवं होतं ते सगळं काही मिळून गेलं. खरंच ही स्वामी लीला अगाध आहे, स्वामी शक्ती अफाट आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.